जळगाव येथील राजाराम नगरमधील राहणारे श्रावण गोपाल महाले आणि दिगंबर गोपाल महाले यांनी जना स्मॉल फायनान्स बँक लिमिटेड जळगावकडून गृहकर्ज घेतले. महाले यांचे फक्त 4 हप्ते थकीत झाल्याने सदर बँकेने माननीय जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल करून खोटे दस्तपत्र बेकायदेशीरपणे दाखल करून तहसीलदार यांचे कार्यालयामार्फत खोटा आणि चुकीच्या एकतर्फी आदेश जना स्मॉल फायनान्स बँकेने काढला. माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा आजपर्यंत कुठलाही कायदेशीर घर जप्तीचा आदेश कर्जदाराला पोस्टाने न पाठवता सदर जना स्मॉल फायनान्स बँकेने मात्र शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून घर जप्तीचा आदेश 2 दिवस आधी बेकायदेशीरपणे बँक कर्मचाऱ्याने स्वतः घरी येऊन दिला. त्यामुळे लगेचच कर्जदाराने जप्तीच्या आदेशावर कायदेशीर लेखी हरकत माननीय जिल्हाधिकारी तहसीलदार जना स्मॉल फायनान्स बँक शाखा जळगाव यांना दिले असताना देखील 27/2/2025 राजाराम नगर येथे नायब तहसीलदार बँक कर्मचारी पोलीस बंदोबस्तासह जप्ती घेण्यासाठी आले असता कर्जदाराने कायदेशीर हरकतीवर ठाम राहिले. ही कारवाई चालू असताना कर्जदाराचे वडील गोपाल नारायण महाले यांना अचानक छातीत दुखू लागल्याने तब्येत बिघडली. तरी देखील नायब तहसीलदार बँक कर्मचारी ॲडव्होकेट घर जप्त करण्यास अडून बसले. प्राधिकृत अधिकारी पोलीस बंदोबस्त असताना देखील अधिकारी व कर्मचारी यांना जप्तीची कुठलीही कारवाई न करता रिकाम्या हाताने परत जावे लागले. त्यामुळे हा जनतेचा विजय आहे. नंदू बडगुजर यांचा रिपोर्ट, लोक आवाज न्यूज, जळगाव.
एक मिनिट, कायद्यामध्ये करा.
नाही नाही, त्यांचं म्हणजे नियमाच्या बाहेर नाही सर.
कायद्याच्या नियमाच्या बाहेर.
ते वकील आहेत ना साहेब.
न्यायालयाकडून आलेले आहे का ते? DIT कडून आले का ते?
जागेवर बी हरकत घेऊ शकतो माणूस.
नाही.
असं काही नसतं.
तुम्हाला आदेशाला प्रॉब्लेम
सरफेसी ऍक्ट वाचा, त्याच्यात लिहिलेलं आहे.
मग त्याच्यावर हरकत घेता येते?
नाही.
ऑर्डर लागते, DIT ची ऑर्डर लागते, 50% अमाऊंट भरावी लागते लोनची, त्याच्याशिवाय भेटत नाही.
त्यांच्याशी बोलून घ्या, वकील येतात आमचे. तेव्हा तुम्ही घेऊ शकता पैसे. आमच्या ॲडव्होकेट येत आहे, बिनधास्त घ्या.
केव्हा येतील ते?
लगेच येत आहे.
लगेच येत आहे.
चला, तोपर्यंत बाहेर या सगळ्यांनी. चला सर, या बाहेर.
बाहेर बोलू.
बाहेर बोलू आपण, या डायरेक्ट.
कायदेशीर.
कायद्याच्या बाहेर जायचं नाही.
कायदा सगळ्यांसाठी आहे, नियम सगळ्यांसाठी आहे.
मागितले डॉक्युमेंट द्या, पैसे घ्या, संपला विषय.
चला या साहेब बाहेर या.
आणि मावशी काही काय करताय? हे न्याय तहसीलदार साहेब जे न्याय करण्यासाठी आले इथे.
हे सगळं जनतेसाठी.
तुमच्यावर पण अन्याय होणार नाही, बँकेवर पण होणार नाही.
त्यांचं असं काम राहतं, दोघांची बाजू ऐकणं, न्याय देणं.
न्याय देण्यासाठी ते इथे.
न्याय देण्यासाठी असतात ते.
सर.
मॅडम, तुमचा
तुम्ही वाचून घ्या पहिले.
सर, अभ्यास
कसं उगाच खाली फुकट बोलून काही फायदा नाही.
खाली फुकट नाही सर. ऑर्डर निघालेली ना, तुम्हाला ऑर्डरला ऑब्जेक्शन आहे ना, तर तुमच्यासाठी आपली tribunal मग ते तुम्ही डीआरटी ला सांगा की चुकीची ऑर्डर आहे.
ऑर्डर चुकीची आहे ना, madam? डीआरटी ला कशाला सांगू आम्ही?
कारण की
आमच्याकडे तुम्ही आलेले ना, सेक्शन 47 प्रमाणे जो स्पॉटवर येईल त्याला.
आम्हाला ऑथॉरिटी आहे.
स्पॉटवर हरकत घेता येते, मॅडम.
मॅडम, आपला परिचय देता का? एक मिनिट, एक मिनिट, आपला परिचय देता का मला?
ॲडव्होकेट जिज्ञासा शिंदे.
हा, तर तुम्ही ऍज काय म्हणून इथं आले?
मी बँकेच्या साईडने आले.
लक्षात ठेवा.
तो काही विषय
पुरा सूचना देतोय मी.
बँकेच्या साईडने आली आहे मी.
हा, तर तुम्हाला काही ऑथोराइज लेटर वगैरे आहे का तुमच्याकडे? बँकेने तुम्हाला काही काही दिलंय का बुवा काही? इथं यायला तुम्हाला परमिशन साठी किंवा ताबा घेण्यासाठी तुमच्याकडे काही ऑथोराइज लेटर आहे का?
सर आहेत ना त्याच्यासाठी.
तुम्ही बँकेकडून आले ना?
ते सर बँकेकडचे नाही ना मॅडम?
हो ना, मग बरोबर आहे ना, ते सर बँकेचे नाही आहे.
सर बँकेत आहे का सर बँकेकडून आले का काय?
हा, रोज आहे.
हा, सरांना authority दिलेली आहे. मग मी सरांशी बोलतो ना.
तिने आपल्या इथं परवा
तुमच्याकडे जर ऑथोराइज लेटर नाही ना मॅडम, तर उगाच कशाला एनर्जी वाया नका घालू तुमची आमची, आहे की नाही?
ते असं असं आहे, त्यांनी ते डॉक्युमेंट जे होतं प्रॉपर्टी रजिस्टर दस्तावेजाने हे दिलेले नाही, गहाण ठेवलेले नाही म्हणून.
इकडे येऊन जा ना एकदा तुम्ही. या साईडने वाढ.
जिम्मेदारी पण तुमच्यावर येईल बरं सर, मी सांगतो क्लिअर. हा, क्लिअर सांगतोय सर, रेकॉर्ड करा सर, जिम्मेदारी घेताय.
हो.
या घरामध्ये जर कोणाच्या जीवाला काही झालं कमी जास्त, सर जिम्मेदार राहतील. सर जिम्मेदारी घेताय बरं का. उगाच त्रास देताय हे कर्जदाराला उगाच.
एकतर्फी निर्णय घेतला.
काय काय तुम्ही बँकेचे
दादा, हळू बोला.
सर, तुम्ही बँकेचे एम्प्लॉई का? हो.
लिहिलंय ना, पहा ना तुम्ही, वाचा ना तुम्ही, आदेशात काय म्हटलंय.
आदेश खोटा आहे ना हो.
आदेश यांना मिळालेला पण नाही सर.
त्यांना आदेश भेटला नाही.
यांना नाही ना, यांना दिलेलाच नाही.
आदेश आलेला नाही यांना.
आदेशच आलेला नाही.
हो मॅडम, दिला नाही.
नाही.
सगळं भेटलेलं आहे सर.
पोच पावत्या दाखवा ना मॅडम, पोच पावत्या दाखवा ना मॅडम.
यांना विचारा हे एकच कागद आलेला आहे.
दाखवा कुठे मिळालंय.
पोच पावती दाखवा.
नाही.
सर, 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 यांना विचारा, आदेश भेटलेला आहे का? का बुवा?
बोला, बोला. आदेश भेटलाय का तुम्हाला?
आदेश भेटलाय का?
नाही भेटला.
कलेक्टरचा आदेश.
कलेक्टर.
बँकेने दिलाय ना, तर त्यांनी त्याचा पोच पावती दाखवावी.
किंवा यांना आदेश दिलेला आहे सर.
कलेक्टरचा आदेश भेटला असता आणि पालन केलं असतं ना.
तिला पाणी पाजतं.
काय पहिलेच नोटीस
सर, ते वयस्कर लोकांची तब्येत खराब होते, त्यासाठी मी बोलतोय सर, बाकी काहीच नाही.
दुसरं काहीच नाही.